श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं जय सद्गुरू या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस हा तुमचा आनंदाचा, आरोग्याचा जावो हीच मी स्वामींना प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजचा अध्याय आहे 22वा, भाग पहिला. श्री गणेशाय नमः. नामधारक शिष्य राणा, लागे सिद्धाची आचरणा, कर जोडोनिया जाना, विनवितसे परियेसा. जय जयाजी योगीश्वरा, शिष्यजन मनोहरा, तुची तारक भवसागरा, अज्ञानती मिरा ज्योती तू, तुझा चरण संपर्क होता, झाले ज्ञान मज आता, परमार्थ वासना तत्वता, झाली तुझे प्रसादे. दाखविली गुरुची सोय, तेने सकळ ज्ञान होय, तुची तारक योगिराय, परमपुरुषा सिद्धमुनी. गुरुचरित्र कामधेनू, सांगितले मज विस्तारोनी, अद्यापि न धाय माझे मनु, आनिक आवडी होतसे. मागे तुम्ही निरोपिले, श्री गुरु गाणगापुरी आले, पुढे कैसे वर्तले, विस्तारावे दातारा. ऐकोनी शिष्याचे वचन, सांगे सिद्ध संतोषन, म्हणे शिष्य तू सगुण, गुरुकृपेचा बाळक. धन्य धन्य तुझे जीवन, धन्य धन्य तुझे मन, होसी तुझी पूज्यमान या समस्त लोकात. तुवा प्रश्न केलासी, संतोष माझ्या मानसी, उल्हास होतो सांगावयासी. श्री गुरुचरित्र कामधेनू, पुढे वाढला अनंत महिमा, सांगता असे अनुपमा. श्री गुरु आले गाणगा भुवना, राहिले संगमी गुप्त रूपे. भीमा उत्तर वाहिनीसी, अमरजा संगम विशेषी, अश्वत्थ नारायण पर्येसी, महावरद स्थान असे. अमरजा नदी थोर, संगम झाला भीमा तीर, प्रयागा समान असे क्षेत्र, अष्टतीर्थे असती तेथे. तया तीर्थाचे महिमान, अपार असे आख्यान, पुढे तुझ विस्तारोन, सांगेन एक शिष्योत्तमा. तया स्थानी श्री गुरुमूर्ती, होती गोप्य अतिप्रीती, तीर्थमहिमा करणे ख्याती, भक्तजन तारणार्थ. समस्त तीर्थे श्री गुरुचरणी, ऐसे बोलते वेदपुराणी, त्यासी कायसे तीर्थगहनी, प्रकाश करी क्षेत्रासी. भक्तजन तारणार्थ, तीर्थे हिंडे श्री गुरुनाथ, गौप्य होती कलियुगात, प्रकट केली गुरुनाथे. तेथील महिमा अनुक्रमेसी.
सांगा पुढे विस्तारेसी. प्रकट झाले श्रीगुरु कैसी सांगेन एका एक चित्ते. ऐसा संगम मनोहर तेथे वसती श्रीगुरुवर. त्रिमूर्तीचा अवतार गौप्य होय कवने परी. सहस्त्र किरणे सूर्यासी केवी राहावेल गौप्येसी. आपोआप प्रकाशी सहज होय गुण तयाचे. वसती राणी संगमासी जाती नित्य भिक्षेशी. तया गाणगापुरासी माध्याह काळी परियेसा. तया ग्रामी द्विजवर असती एक शीतघर. होते पूर्वी अग्रहार वेदपाठक ब्राह्मण असती. तया स्थानी विप्र एक राहत असे सुक्षीण देख. भार्या त्याची पतिसेवक पतिव्रता शिरोमणी. वर्तत असता दारिद्रोशी असे एक वांज महिषी. वेसन घातली तियेसी दंतहीन अतिवृद्ध. नदीतीरी माळियासी क्षार मृत्तिका वाहावयासी. नित्यद्रव्ये तेती त्यासी मृत्तिका क्षार वाहावया. तेने द्रव्य वरो घेती येणे रीती काळक्रमिती. श्री गुरुनाथ अतिप्रीती येती भिक्षेशी त्याचे घरी. विप्रलोक निंदा करीती कैचा आला यती म्हणती. आम्ही ब्राह्मण असो श्रोती न ये भिक्षा आमुचे घरी. नित्य आमुचे घरी देखा विशेष अन्न अनेक शाखा. असे त्याजुनी यती एका जातो दारिद्र्याच्या घरी. ऐसे बोलते विप्र समस्त भक्तवत्सल श्री गुरुनाथ. प्रपंचराहित परमार्थ करणे असे आपुल्या मनी. पाहे पा विदुराच्या घरा प्रीती कैसी शार्ङ्गधरा. दुर्योधन राजद्वारा कधी न वचे परियेसा. सात्विक बुद्धी जे वर्तती श्री गुरुची त्यासी अतिप्रीती. इह सौख्य अपरागती देतो आपल्या भक्तांसी. ऐसा कृपाळू परमपुरुष भक्तावरी प्रेमहर्ष. त्यासी दुर्बळ काय दोष रंका राज्य देऊ शके. जरी कोपे एखाद्याशी भस्म करील परियेसी. वर देता दारिद्र्यासी राज्य होय क्षितीचे. ब्रह्मादेवे आपुल्या करे लिहिली असती दुष्ट अक्षरे. श्री गुरुचरण संपर्के दुष्टाक्षरे ती शुभ होती. ऐसे ब्रीद श्रीगुरूंचे वर्णू न शके माझे वाचे. थोर पुण्य त्या ब्राह्मणाचे. श्री गुरु जाती तया घरा वर्तत असता एके दिवसी. न मिळे वरू त्या ब्राह्मणासी. घरी असे वांज महिषी नेली नाही मृत्तिकेसी. श्री स्वामी समर्थ.